पुस्तकाचे नाव Hitlerche Mahayuddha. लेखक वि ग Kanitkar. प्रकरण पहिले, दिवास्वप्ने. ॲडॉल्फ हिटलरच्या वडिलांच्या बाजूचे आणि आईच्या बाजूचे पूर्वज ऑस्ट्रियामधील वाल्डवेअरटेल तालुक्यात राहत. या प्रांताच्या एका बाजूला बोहामियाची सरहद आणि एका बाजूला डॅन्यूब नदी आहे. हा विभाग मुख्यतः शेतीप्रधान असून अनेक शतके दरिद्री अवस्थेत राहिलेला आहे. डोलेरशाईम, स्ट्रोन्स, स्पिटल, वाल्टेर सॅलॅक वगैरे खेड्यातून हिटलरचे पूर्वज राहत होते. या सर्व वाड्या वस्त्या शेतीच्या अपुऱ्या उत्पन्नावर जगत असत. या सर्व शेतकरी कुटुंबात आपापसातील नातेसंबंधातच लग्ने होत असत. या खेड्यातून हिटलर, हायडेलर, हुटलेअर ही आडनावे सन चौदाशे तीस पासून आढळतात. या कुटुंबातील कोणीच आपला दरिद्री आणि जंगलमय प्रदेश सोडून नशीब काढण्यासाठी बाहेर पडलेला आढळत नाही. या प्रदेशातील स्ट्रोन्स या खेड्यात जोहान ट्रमेल सॅलॅगार हा बऱ्यापैकी शेतकरी राहत होता. त्याच्या घरी मारिया ॲना सिग्रुबर नावाची अविवाहित मोलकरीण होती. तिने सात जून अठराशे सदतीस रोजी एका मुलाला जन्म दिला. त्याच दिवशी त्याचे नाव ॲलॉइस असे ठेवण्यात आले. डोलेरशाईम परगण्याच्या जन्ममृत्यू रजिस्टरमध्ये ॲलॉइस या मुलाच्या बापाच्या नावाची जागा तेव्हा कोरी ठेवण्यात आली होती. पुढे या मोलकरणीने जोहान गॅरॉक हायडेलर या पिठाच्या चक्कीवर काम करणाऱ्या परंतु बेकार असलेल्या कामगाराशी ॲलॉइसच्या जन्मानंतर पाच वर्षांनी विवाह केला. त्यावेळीही या मुलाच्या बापाचे नाव रजिस्टरमध्ये कोरेच ठेवण्यात आले. त्याच वर्षी तिने बापाचा पत्ता नसलेल्या या पाच वर्षांच्या ॲलॉइसला आपल्या दिराकडे म्हणजेच जोहान नेपोमुक हुटलेरकडे सांभाळायला दिले. तो स्पिटल या वाडीवर राहून शेती करत असे. आता एका भावाचे आडनाव हायडेलर आणि दुसऱ्या भावाचे आडनाव हुटलेर असे कसे, हा प्रश्न कोणालाही पडेल. पण आपल्याकडेही दोन सख्खे भाऊ दोन आडनावे लावत असल्याची अनेक उदाहरणं आहेत.
त्या काळी हायडेलर कुटुंब फारच दरिद्री अवस्थेत होतं, म्हणूनही मारिया ॲनाने आपले अनावरस मूल सांभाळण्यासाठी दिराकडे सोपवले असावे. ॲलॉइसच्या जन्मानंतर एकोणतीस वर्षांनी त्याची आई ॲना मारिया सिग्रुबर स्ट्रोन्स खेड्याजवळच्या वाडीत क्षयाने मरण पावली. आपल्या भावाच्या मृत्यूनंतर एकोणीस वर्षांनी जोहान नेपोमुक हुटलेर तीन साक्षीदार घेऊन डोलेरशाईम परगण्याच्या धर्माधिकाऱ्यापुढे उपस्थित झाला. त्यावेळी आपला दत्तक पुत्र ॲलॉइस सिग्रुबर हा आपला भाऊ जोहान गेरॉग याचाच मुलगा आहे असे प्रतिज्ञापत्र त्याने नोंदवले. त्याप्रमाणे धर्माधिकाऱ्याने जन्म मृत्यू नोंदणी पत्रकात सात जून अठराशे सदतीस साली जन्मलेल्या ॲलॉइस या मुलाच्या नावापुढे अनावरस असा असलेला शेरा खोडला आणि त्याच्या बापाचे नाव जोहान गेरॉग हायडेलर असे लिहिले. हे सर्व साक्षी पुरावे जानेवारी अठराशे सत्याहत्तर मध्ये झाले. तेव्हापासून ॲलॉइस सिग्रुबर ॲलॉइस हिटलर असे नाव लावू लागला. तेव्हा त्याचे वय चाळीस वर्षांचे होते. ॲलॉइस खेडेगावच्या मानाने बराच प्रतिष्ठित गृहस्थ होता. नाव मिळवण्यासाठी आपण चांगल्या घराण्यातले आहोत हे सिद्ध करण्याची त्याने खटपट केली. तेराव्या वर्षी तो व्हिएन्नाला निघून आला होता आणि एका चांभाराकडे उमेदवार म्हणून काम करत होता. पण लवकरच तो सरकारी नोकरीत शिरला आणि जकात खात्यात त्याने बऱ्याच बढत्या मिळवल्या. आपल्या अधिकारपदाचा योग्य तो निर्देश सार्वजनिक समारंभातून व्हावा याबद्दल तो दक्ष असे. त्याच्या बरोबरीचे अधिकारी सांगतात की ॲलॉइस हा कडक स्वभावाचा, नेमके काम करणारा आणि थोडा पांडित्य मिरवणारा.
Sample complete. Ready to continue?